रिव्हर्स गिअरमधील भरधाव बस गर्दीत शिरली, चाकाखाली चिरडून चार जणांचा मृत्यू. भांडूप अपघाताचे हादरवणारे सीसीटीव्ही फुटेज. भांडूप येथे बेस्ट इलेक्ट्रिक बस अपघातात चार निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. रात्री दहाच्या सुमारास घडलेल्या या दुर्दैवी घटनेचे थरारक सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे, ज्यात बसवरील नियंत्रण सुटल्याने गर्दीत घुसल्याचे स्पष्ट दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली असून त्यांच्या वारसांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून पोलीस त्याची चौकशी करत आहेत. रात्रीची वेळ, किर्र अंधार, वातावरणात वाढलेला गारवा आणि दिवसभराचं काम आटपून पिट्ट्या पडल्याने घरी परतणाऱ्या लोकांची लगबग. मुंबईतील कोणत्याही रेल्वे स्टेशनच्या परिसरात रात्रीच्या सुमारास हे दृश्य दिसतं. भांडूप स्टेशनला रात्रही तशीच होती. आठवड्याचा पहिलाच दिवस असल्याने अनेकांचा ऑफिसमधल्या कामाने जीव शाणलेला. रात्री दहा वाजले तरी कामावरून परतणाऱ्यांची लगबग सुरू होती. मात्र तेवढ्यात अचानक नको ते घडलं. अनेक प्रवाशांना इथून तिथे सुखरूप पोहोचवणारी इलेक्ट्रिक बस काळ बनून आली आणि क्षणार्धातच सगळंच बदललं. स्टेशन रोड परिसरात धावणाऱ्या बेस्टच्या इलेक्ट्रिक बसखाली चिरडून चार निष्पाप नागरिकांनी जीव गमावला, तर तेरा ते चौदा जखमींपैकी अनेक जण रुग्णालयात असून काही जण मृत्यूशी झुंज देत आहेत. संपूर्ण मुंबई हादरवणाऱ्या आणि कुर्ला बस अपघाताच्या दुर्दैवी घटनेची आठवण करून देणाऱ्या या भांडूप अपघाताचे धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. त्यातील धडकी भरवणारी दृश्य पाहून कोणत्याही माणसाच्या जीवाचा थरकाप उडेल. मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या दहाच्या सुमारास हा दुर्दैवी आणि तितकाच धक्कादायक प्रकार घडला. रात्र चढत आली तरी भांडूप स्टेशन गजबजलेलं होतं. अनेक लोक रेल्वे प्रवासाने थकून भागून आले होते अन घराच्या दिशेने चालत निघाले होते, तर काही जण बसची वाट पाहत लाईनमध्ये उभे होते. मात्र तेवढ्यात किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. भांडूप पश्चिमेला स्टेशन रोडजवळ वर्दळीच्या ठिकाणी बेस्टची इलेक्ट्रिक बस रस्त्यावर होती. त्याचा चालकही बस रिव्हर्स घेत होता. मात्र तेवढ्यात अचानक त्याचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि अघटित घडलं. त्या बसच्या मागे असलेले अनेक नागरिक त्याखाली चिरडले गेले. सुमारे तेरा जण गंभीर जखमी झाले. त्यात चार जणांचा मृत्यू झाला. उर्वरित जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलिसांनी त्या बसच्या चालकास ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. तो चालक नवीन होता की अनुभवी? बसमध्ये काही तांत्रिक बिघाड होता का? बस चालवताना त्याने मद्यप्राशन केले होते का? अशा अनेक बाबींचा पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Bhandup, Mumbai.